नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. कोटगाव काळाधोंडा उरण ग्रामस्थांकडून झेंडावंदन उत्साहात साजरा. प्रजासत्ताक दिन हा भारतासाठी खूप खास असा दिवस आहे. दरवर्षी सव्वीस जानेवारीला देशात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. एकोणीसशे पन्नासमध्ये याच दिवशी भारताने आपले संविधान स्वीकारले आणि भारत प्रजासत्ताक बनला. त्या दिवशी भारताचे संविधान लागू झाले. हे संविधान म्हणजे आपली राज्यघटना होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ती तयार करण्यात आली. तसेच हा दिवस भारताच्या लोकशाहीचे प्रतीक आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून उत्साहाने साजरा केला जातो. कोटगाव काळाधोंडा उरण ग्रामस्थांकडून कोटगावचे ग्रामदैवत श्री राघोबा मंदिर व रायगड जिल्हा परिषद शाळा काळाधोंडा येथे ध्वजारोहण करण्यात आले. कोटगाव काळाधोंडा उरण ग्रामस्थांकडून ग्रामदैवत श्री राघोबा मंदिराच्या प्रांगणात सकाळच्या मंगल प्रभातवेळी ठीक साडेसात वाजता कोकण ज्ञानपीठ उरण कॉलेजचे प्राचार्य माननीय श्री श्यामा सर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी कोटगाव ग्रामस्थ, रायगड जिल्हा परिषद शाळा काळाधोंडा शाळेचे विद्यार्थी, शिक्षक बहुसंख्येने उपस्थित होते. त्यानंतर सकाळी ठीक आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी रायगड जिल्हा परिषद शाळा काळाधोंडा उरण येथील ध्वजारोहण कोटगावचे रहिवासी दानशूर व्यक्तिमत्व माननीय उद्योगपती श्री नितीन शेठ भोईर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. रायगड जिल्हा परिषद शाळा काळाधोंडा उरण येथील शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रदीप म्हात्रे सरांनी मान्यवरांचे शब्दसुमनांनी स्वागत केले. त्यानंतर माननीय नितीन शेठ भोईर यांच्या शुभ हस्ते राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. राष्ट्रगीत, ध्वजगीत, देशभक्तीपर गीत, प्रतिज्ञा विद्यार्थ्यांनी सुंदर स्वरात गायल्या. मान्यवरांच्या हस्ते शाळासाठी शाळेसाठी आत्ताच ओ एन जी सीच्या सी एस आर फंडातून तसेच काळाधोंडा ग्रामस्थांच्या सहकार्याने बांधण्यात आलेल्या स्टेजचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर पुन्हा एकदा विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गाण्यावर सुंदर असे नृत्य सादर केले. प्रजासत्ताक दिनाच्या या कार्यक्रमासाठी कोटगावचे शालेय समिती अध्यक्ष माननीय श्री शंकर भोईर, गावचे अध्यक्ष श्री हेमंत भोंबले तसेच बहुसंख्येने उपस्थित ग्रामस्थ, महिला वर्ग, माजी विद्यार्थी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्राचार्य श्री श्यामा सर व शाळा समिती अध्यक्ष श्री शंकर भोईर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शाळेचे मुख्याध्यापक प्रदीप म्हात्रे सर, सुनील देवळाटकर सर, नितीन गायकवाड सर व शाळेतील शिक्षिका प्रमिला गावण मॅडम यांच्या सहकार्याने प्रजासत्ताक दिनाच्या या ध्वजारोहणाचा सोहळा सुंदररित्या पार पडला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, कोटगाव उरण.
ध्वजाशी मी या राष्ट्रध्वजाशी आणि हा राष्ट्रध्वज आणि हा राष्ट्रध्वज ज्या जनताने.
गणराज्याचे प्रतीक आहे. ज्या गणतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे, त्या गणराज्याशी त्या गणराज्याशी मी सदैव एकनिष्ठ राहील. मी सदैव एकनिष्ठ राहील. जय हिंद.
राष्ट्र राष्ट्रगीत वरच्या मुली बोलतील. सायलेन्समध्ये तुम्ही आवाजामध्ये आवाज मिळवा.
एक साथ ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.